हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
आर्थिक समस्या या कोणालाही येऊ शकतात. वेगवेगळी कारणं जसं की नोकरी गमावून कर्ज अचानकपणे वाढणं, औषध उपचारावरती होणारा खर्च, व्यवसायामध्ये होणारे नुकसान. आर्थिक समस्या या नेहमी चिंता आणि नातेसंबंधाशी संबंधित असतात. समस्या, तणाव, आरोग्य बिघडणं इत्यादीशी संबंधित असतात. प्रत्येक जणांना असं वाटत असतं की आपण श्रीमंत व्हावं, आपल्याकडे भरपूर पैसा असावा असं वाटत असतं. त्या दृष्टीने प्रत्येक जण परिश्रम घेत असतो, तरी सुद्धा घरामध्ये पैसा टिकत नाही. आपल्याला असलेले दोष किंवा घरामध्ये असलेले वास्तुदोष यामुळे नकारात्मकता त्या व्यक्तीला लागत असते. आर्थिक, मानसिक आणि शारीरिक समस्यांना त्यामुळे सामोरं जावं लागत असतं. दुर्भाग्य जे आहे तर ते आपला कधीही पिछा सोडत नाही. कोणत्याही का नवीन कार्याची आपण जेव्हा सुरुवात करतो तर त्यामध्ये आपल्याला सतत अपयश येतं. अगदी काही जणांच्या बाबतीत सांगायचं झालं तर दुःख असतात त्यांच्या आयुष्यामध्ये, अडचणी असतात आणि त्यात त्यांची कष्ट करण्याची, मेहनत करण्याची तयारी असते, पण कुठेतरी त्यांच्या कष्टाला, मेहनतीला नशिबाची साथ मिळत नाही, त्यांची प्रगती होत नाही, पैसे येण्याचे सर्व मार्ग त्यांच्यासाठी खुले होत नाहीत. जोही पैसा घरामध्ये येतो तर तो अडचणी दूर करण्यामध्ये निघून जातो. काही घरांमध्ये तर सगळं काही सुरळीत असतं, पैसा सुद्धा मुबलक प्रमाणामध्ये असतो, पण तरी सुद्धा त्यांच्या घरामध्ये छोट्या छोट्या गोष्टींवरनं वादविवाद, भांडणं होत असतात. कुटुंबातील सदस्यांमध्ये मतभेद असतात आणि जे काही दोष आहेत किंवा ज्या काही अडचणी आहेत तर त्या सर्वातनं मुक्ती मिळवण्यासाठी आणि आपलं नशीब बदलून आपल्या आयुष्यामध्ये राजयोग येण्यासाठी तुम्हाला कोणत्याही गुरुवारी हा कुलूप आणि चावीचा उपाय करायचा आहे. धनलाभ आणि आर्थिक भरभराटीसाठी, त्याचप्रमाणे आपल्या मनातील कठीणातील कठीण इच्छा पूर्तीसाठी हा कुलूप आणि चावीचा अतिशय प्रभावी आणि अनुभवसिद्ध हा उपाय आपल्याला उपाय कशा प्रकारे आणि कुठे करायचा आहे आणि यानंतर या कुलूप आणि चावीचा आपल्याला काय करायचं आहे याबद्दलची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर हा जो उपाय आहे तर तो आपल्याला करायचा आहे कोणत्याही गुरुवारी, कोणत्याही गुरुवारी, कोणत्याही महिन्यातल्या गुरुवारी जेव्हा तुम्हाला असं वाटेल की मला हा उपाय करायचा आहे तेव्हा तुम्ही हा उपाय करू शकता. फक्त त्या गुरुवारी अमावस्या आलेली नसावी, कारण अमावस्येच्या दिवशी आपण कोणतंही शुभ कार्य करत नाही. पण गुरुवारी जर पौर्णिमा आलेली असेल तर तुम्ही हा उपाय पौर्णिमेच्या दिवशी सुद्धा नक्कीच करू शकता.
त्याचबरोबर गुरुवारी हा उपाय करत असताना स्त्रियांना जर मासिक धर्म आलेला असेल तर मासिक धर्मामध्ये हा उपाय करू नका. त्याचप्रमाणे उपाय करण्यासाठी काही पूजा वगैरे तुम्हाला करायची नाहीये. तर आता कोणत्याही गुरुवारी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आता येणाऱ्या गुरुवारी तुम्हाला असं वाटलं की हा उपाय मला करायचा आहे, तर गुरुवारी तुम्ही सकाळपासून ते संध्याकाळी सहा पर्यंत हा उपाय कधीही करू शकता. उपायासाठी तुम्हाला कुलूप आणि चावी लागणार आहे. घरामध्ये असावी का तर नाही, तुम्हाला नवीन कुलूप आणि नवीन चावी विकत आणायची आहे. हे जे कुलूप आहे तर ते स्टीलचं किंवा पितळेचं आणायचं आहे. चुकून सुद्धा लोखंडाचं कुलूप किंवा चावी तुम्हाला खरेदी करायची नाहीये, नाहीतर मग या उपायाचा तुम्हाला लाभ हा मिळणार नाही. तर उपाय करण्यासाठी तुम्हाला तुमच्या घराजवळ असलेल्या एखाद्या दुकानामध्ये जायचं आहे. दुकानामध्ये गेल्यानंतर तुम्हाला दुकानदाराकडून मागायचं आहे कुलूप. आता जेही कुलूप तुम्हाला आवडेल तर ते तुम्हाला घ्यायचं आहे, पण लक्षात घ्या, कुलूप घेत असताना कव्हरमध्ये पॅक असं तुम्हाला घ्यायचं आहे. जसं की उघडं असतं किंवा जे डिस्प्लेला लावलेलं असतं कुलूप आणि ज्यामध्ये चावी असते, तर असं कुलूप तुम्हाला घ्यायचं नाहीये. व्यवस्थित पॅकिंग केलेलं कुलूप, म्हणजे कुलूप वेगळं आणि चावी वेगळी, असं दोन वेगवेगळे पॅक केलेले जे बॉक्स असतात तर ते तुम्हाला घ्यायचे आहेत. आता डिस्प्लेमध्ये असलेले जे कुलूप तुम्हाला आवडलेलं असेल, स्टील किंवा पितळेचं असेल, तर ते तुम्हाला दुकानदाराकडून नवीन पॅक द्यायला सांगायचं आहे. हा नवीन पॅक घेतल्यानंतर आपल्याला एक सवय असते की कोणताही आपण नवीन वस्तू घेतली की आपण ती चेक करून पाहत असतो, पण ही चूक आपल्याला करायची नाहीये. ते पॅक फोडायचं नाहीये, त्या कुलपामध्ये चावी तुम्हाला घालायची नाहीये, तर तो पॅक तुम्हाला तसंच तुमच्या घरामध्ये घेऊन यायचं आहे. आता त्याचबरोबर तुम्हाला काय करायचं आहे, आपण ज्या वेळेस कोणत्याही दुकानामध्ये जातो, नवीन वस्तू खरेदी करतो, तर त्यावेळेस आपण काही गोष्टींचे भाव करतो. दुकानदाराला जी किंमत आपल्याला सांगितलेली असते तर त्याची आपण बार्गेनिंग करत असतो, म्हणजे भाव कमी कर असं आपण सांगत असतो, पण आपल्याला तसं करायचं नाहीये. आता या कुलपामध्ये जी चावी आहे किंवा कुलूप आणि जी चावी आहे तर ती किंमत दोनशे रुपयांपेक्षा फार जास्त असणार नाही आणि कितीही मोठं तुम्ही कुलूप घेतलं तरी सुद्धा तुम्हाला अशा दोनशे रुपयापर्यंत कुलूप हे मिळून जाईल. असं काही नाही की खूप मोठ्या आकाराचं कुलूप घ्यायचं आहे, अगदी तुम्ही छोट्याशा आकाराचं सुद्धा कुलूप घेऊ शकता. दोनशे रुपयापेक्षा जास्त असणार नाही किंमत, असं पाहून तुम्हाला कुलूप घ्यायचं आहे. सांगितल्याप्रमाणे तुम्हाला भाव हा करायचा नाही आहे. भाव न करता दुकानदाराने जी किंमत सांगितलेली आहे तर ती किंमत देऊन तुम्हाला कुलूप आणि चावी घरी घेऊन यायचं आहे. आता घरी घेऊन येत असताना तुम्हाला आपल्या घरी सरळच यायचं आहे. अधेमध्ये आपली जर काही कामं असतील किंवा बँकेत जायचं असेल, इतर कोणाच्या घरी जायचं असेल, ऑफिसमध्ये जायचं असेल तर असं करायचं नाहीये. मग तुम्ही ऑफिसमधून घरी येताना सुद्धा हा उपाय करा, म्हणजे डायरेक्ट तुम्ही घरी याल. तर हा उपाय स्त्री पुरुष कोणीही करू शकतो. आता महिला उपाय करणार असतील तर त्या ऑफिसला जात नसतील तर त्यांनी दुकानामध्ये जायचं आहे, कुलूप आणि चावी घेतल्यानंतर डायरेक्ट घरी परत यायचं आहे. काही जणी कुलूप आणि चावी घेतील आणि त्या घरी येत असताना बोलतील, पण तुम्हाला कोणाशीही बोलायचं नाहीये. रस्त्यामध्ये जर तुम्हाला कोणी एखादी ओळखीची व्यक्ती जरी दिसली किंवा भेटली तरी सुद्धा तुम्हाला त्या व्यक्तीला प्रतिसाद द्यायचा नाहीये. म्हणजे ती व्यक्ती बोलली तर तुम्हाला फक्त स्माइल करायची आहे, घरी परत यायचं आहे.
यानंतर तुम्हाला हे कुलूप आणि जे चावी आहे तर ती तुम्हाला तुमच्या घरामध्ये तुम्ही तसेच ठेवू शकता, पण अशा ठिकाणी ठेवा जिथे कोणाचाही हात पोचणार नाहीये. लहान मुलं जी असतात तर ती सहजच वस्तू उघडतात किंवा ती त्यांना बऱ्याच वेळेला सवय असते की ज्या नवीन वस्तू आपण आणत असतो तर त्या उघडून बघायची त्यांना सवय असते. पण अशा ठिकाणी तुम्ही ठेवू नका किंवा तुम्ही तुमच्या देवघरासमोर सुद्धा ही कुलूप आणि चावी ठेवू शकता. आता हे कुलूप आणि चावी तुमच्या देवघरासमोर आपल्याला रात्रीपर्यंत ठेवायचं आहे. ज्या वेळेस आपण रात्री झोपायला जाणार आहोत तर त्यावेळेस आपल्याला ते कुलूप आणि चावी तिथून उचलायचं आहे आणि झोपायला आल्यानंतर आता हे कव्हरमध्ये असलेलं कुलूप आणि चावी आपल्याला बाहेर काढायचं आहे. बाहेर काढल्यानंतर त्या कुलुपामध्ये चावी घालायची नाही आहे, तर कुलूप आणि चावी ही वेगळी वेगळी तुम्हाला दोन्ही पण आपल्या उजव्या हातामध्ये पकडायचा आहे. त्यावरती आपला डावा हात ठेवायचा आहे आणि जी काही तुमची इच्छा मनोकामना आहे, जे काही तुमचं इंटेन्शन आहे किंवा जी काही तुमच्या मनामध्ये जी काही अपेक्षा आहे तर ती अगदी मनापासून त्या कुलपाजवळ तुम्हाला बोलून दाखवायची आहे. तर बघा, माझं काम झालेलं आहे अशी इच्छा तुम्हाला आता व्यक्त करायची आहे. म्हणजे माझी इच्छा पूर्ण झालेली आहे आणि माझं सगळं काही छान व्यवस्थित सुरू आहे असं पॉझिटिव्ह तुम्हाला बोलायचं आहे आणि पॉझिटिव्ह तुम्हाला विचार करायचा आहे किंवा माझ्यासोबत चांगलं होणार आहे असा विचार तुम्हाला करायचा आहे. तर तुम्ही वर्तमानात आहात आणि तुमची इच्छा पूर्ण झालेली आहे अशीच भावना तुम्हाला तुमच्या मनामध्ये ठेवायची आहे आणि तसंच दृश्य तुम्हाला तुमच्या डोळ्यासमोर आणायचं आहे. तर तेच आपल्यासोबत घडत असतं. पण कोणाचाही वाईट करण्याचा हेतूने आपल्याला हा उपाय चुकून सुद्धा करायचा नाहीये, त्यामुळे तुम्हाला हा उपायाचा लाभ होणार नाही. तुम्ही स्वतःच्या प्रगतीसाठी, घराच्या प्रगतीसाठी, पतीच्या मुलांच्या प्रगतीसाठी हा उपाय करायचा आहे. सांगितल्याप्रमाणे तुमच्या ज्या काही इच्छा मनोकामना आहेत तर त्या पूर्ण झालेल्या आहेत अशीच भावना तुम्हाला तुमच्या मनामध्ये ठेवायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला हे कुलूप आणि चावी त्या बॉक्समध्ये परत ठेवायचं आहे. तुम्हाला तुमच्या उशाजवळ ठेवून हे कुलूप आणि चावी रात्रभर तुम्हाला तुमच्या उशाजवळ ठेवायचं आहे. रात्री झोपी जायचं आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी शुक्रवार असणार आहे. शुक्रवारच्या दिवशी तुम्हाला खूप उशिरा उठायचा नाही आहे. सकाळी ब्रह्ममुहूर्तावरती उठण्याचा प्रयत्न करा. ब्रह्ममुहूर्त जो आहे तर तो सकाळी साडेतीन ते साडेपाच या दरम्यान असतो. अगदी साडेतीनलाच उठा असं मी म्हणणार नाही, पण साडेतीन ते साडेपाच या दरम्यान तुम्ही उठल्यानंतर आंघोळ करून घ्यायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही देवपूजा करा. किमान तुम्ही देवघरासमोर तुमची दिवा प्रज्वलित करा, धूप अगरबत्ती लावा आणि हे जे कुलूप आणि चावी घेऊन तुम्हाला तुमच्या घराच्या आसपास जे कोणतं मंदिर असेल, मग ते हनुमानांचं मंदिर असेल किंवा कोणत्याही देवीचं मंदिर असेल किंवा गणपतीचं मंदिर असेल, जे कोणतं मंदिर तुमच्या घराच्या जवळ असेल तर तिथे तुम्हाला ही कुलूप आणि चावी घेऊन जायचं आहे. एवढ्या सकाळी मंदिराचे दार उघडे नसतील तर त्या दारामध्ये आपल्याला कुलूप आणि चावी ठेवून द्यायची आहे.
मंदिर उघडलेलं असेल तर जे कोणत्या मंदिरामध्ये तुम्ही गेलेला आहात तर त्या देवाच्या चरणी कुलूप आणि चावी तुम्हाला ठेवायची आहे आणि कोणाशीही न बोलता तुम्हाला घरी परत यायचं आहे. घरी आल्यानंतर तुम्हाला हातपाय वगैरे धुवायचं आहे, त्यानंतर देवांचं दर्शन घ्यायचं आहे. त्यानंतर हे कुलूप चावीने जो कोणी उघडेल तर त्यामुळे तुमच्या नशिबाची दारं सुद्धा उघडतील. नशीब बदलून तुमच्या आयुष्यामध्ये राजयोग येतो आणि सर्व अडचणी दूर होतात. तुमची जी काही इच्छा मनोकामना आहे तर त्यासाठी तुम्ही हा उपाय केलेला आहे तर त्या अर्थातच पूर्ण होतात. आता तुम्ही हा उपाय केल्यानंतर ते कुलूप आणि चावी कोणी उघडलं असेल का याचा विचार तुम्हाला करायचा नाहीये. तिथे कोणी ना कोणी तर येईल आणि कोणाच्या ना कोणाच्या हाताला हे कुलूप आणि चावी लागेल. दर्शनाला अनेक व्यक्ती मंदिरामध्ये येत असतात, त्यापैकी कोणाच्या तरी हाताला हे कुलूप लागेल आणि त्या कुलपामध्ये ती चावी त्यांनी घातलेली असेल आणि ते कुलूप उघडलेलं असेल. कुलूप उघडल्यासोबतच तुमच्या इच्छा मनोकामना या पूर्ण होतात. तुमच्या इच्छा मनोकामना पूर्तीसाठीचे सर्व दारं ही तुमची उघडी होतात. त्याचबरोबर तुमचं नशीब बदलतं. एवढा प्रभावी आणि अनुभव सिद्ध हा उपाय अनेक लोकांनी केलेला आहे आणि या उपायाचा अनुभव सुद्धा त्यांना आलेला आहे. कुठून ना कुठून पैसे कमवण्याची संधी तुमच्यासाठी उपलब्ध होते. म्हणजेच तुमच्या ज्या काही अडचणी आहेत, तुमच्या मुलांच्या विषयी काही समस्या असतील, तुम्हाला पैसा हवा असेल तर पैसे येण्याचे मार्ग, तर या उपायामुळे तुमचे सर्व पैसे येण्याचे मार्ग खुले होतात आणि म्हणूनच हा उपाय तुम्हाला कोणत्याही गुरुवारी करायचा आहे. तुम्ही हा उपाय नक्की करून बघा, तुम्हाला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. आणि तुमच्या अजून काही प्रश्न असतील तर ते सुद्धा तुम्ही मला कमेंट करून नक्कीच विचारू शकता. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामींच्या चरणी अर्पण करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.